घरी येऊन गेला, घरी येऊन धमकी देऊन मग तो डायरेक्ट तो इथे आला.
म्हणजे पहिला तो घरी येऊन गेला.
पहिला घरी येऊन गेला आणि त्याच्यावर अजून एक पोरगा होता.
काय धमकी दिली त्यांनी?
बोला माझी ममता कुठे आहे? तर बोला ती कामावर गेले आहे. तर तिकडे बडबड होता, पोटा मी तिकडे जातो दुकानात आणि हे करतो. आणि तिला तो धमकी, प्रत्येक धमकी द्यायचा, व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा की माझ्यावर असं हे करू केलंस, पैसे नाही दिले तर मी तुला ऍसिड टाकेन. हे मेसेज पण आहेत आमच्याकडे.
हा मुलगा जातीने कोण होता?
हा मुस्लिम होता जाती.
जे मेडिकलचे आहेत त्या लोकांना साधारण 14 ते 15 टाके पडलेले आहेत. म्हणजे त्यांचं पूर्ण आणि जर सुदैवाने जे ते मध्ये पडले नसतं तर खूप मोठा घात झाला असता.
जे पोलिसांनी जी काही कलमं लावलेली आहेत त्याच्यानी तुम्ही संतुष्ट आहात का?
पोलिसांनी कलम लावली त्यात मी संतुष्ट नाही आहे, कारण की अटेम्प्ट टू मर्डर हा झालेला आहे. तिथे दिसतंय की तो चॉपर घेऊन मारायला आलेला आहे आणि जर सुदैवानी मालक जर पुढे आले नसते तर त्या मुलीच्या गळ्यावर तो चॉपर फिरणार होता.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा पश्चिमेच्या करारी मिल समोर. Vasai Virar शहरामध्ये सध्या गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. याचं कारण आहे Vasai Virar शहरातील वाढती लोकसंख्या. काल या ठिकाणी एक माते फिरू एकतर्फी प्रेमातून या मेडिकलमध्ये जी कामाला असणारी मुलगी आहे तिच्या मागे आला आणि तिला मारण्यास गेला, परंतु सुदैवाने मेडिकलचा जो मालक आहे तो मध्ये आला. प्रकरणामध्ये नालासोपारा पश्चिमेच्या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. माझ्यासोबत शिवसैनिक आहेत. आम्ही काल काय घटना घडली?
काल जी घटना घडली त्यामध्ये मुलीच्या मामाने आम्हाला फोन केला की अशा अशा प्रकारे आम्हाला माझ्या भाचीवर चाकू हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. आम्ही तात्पर सगळेजण शिवसेनेचे लोक त्या घटनास्थळी गेलो, त्यानंतर हॉस्पिटलला, त्यानंतरला आम्ही पोलीस स्टेशनला. त्या सगळ्या प्रकरणामध्ये बघता की एकतर्फा माथेफिरू जो माणूस होता त्यांनी भरदार शस्त्र घेऊन त्यावर त्यांनी चाकू हल्ला केलेला आहे. त्यामध्ये जे मेडिकलचे आहेत त्या लोकांना साधारण 14 ते 15 टाके पडलेले आहेत. म्हणजे त्यांचं पूर्ण आणि जर सुदैवाने जे ते मध्ये पडले नसतं तर खूप मोठा घात झाला असता.
खरं आहे, जर ते मेडिकलचे जे मालक आहेत ते मध्ये पडले नसते तर खूप मोठा घात झाला असता, परंतु पोलिसांनी केलेली कारवाई ही खरी योग्य कारवाई आहे का? आपल्यासोबत ऍडव्होकेट आहेत. मॅडम, तुम्ही शिवसैनिक पण आहात, ऍडव्होकेट पण आहात. काल जो काही प्रकार घडला इथे बग्यांची भूमिका आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळाली. चाकू घेऊन तो युवक त्या ठिकाणी उभा होता, जो आरोपी आहे तो, परंतु बचाव करण्यासाठी पुढे कोण आलेला नाही. काय सांगाल?
बघा, दिवसा ढवळ्या ही झालेली घटना आहे. ही घटना, सदरची घटना अतिशय निंदनीय आहे. विषय जातीभेदाचा नाही आहे. विषय जरी जातीभेदाचा नसला तरी पण मुलगी ही मराठी आहे. सर्व समाजातल्या लोकांनी तिला वाचवण्यासाठी पुढे येण्याची गरज होती, परंतु धार्मिक भान न राखता ह्या लोकांनी त्यांना पूर्णपणे त्या मुलाला सपोर्ट केलेला आहे. आज तो मुलगा भर रस्त्यात चॉपर घेऊन उभा होता, परंतु आजूबाजूची त्याच्याच ओळखीतली मंडळी बरीचशी आहेत आणि आजही मी तिथे ह्यांना पाहते आणि ते हसून दाखवतात. याचा अर्थ मला आतापर्यंत कळलेला नाहीये. तर त्यांना मी एवढंच निवेदन करेल की जी घटना घडली आहे त्या घटनेच्या जागी जर तुमची मुलगी असली असती तर तुम्ही ही बघ्याची भूमिका घेतली असती का?
नाही, पण आता जे पोलिसांनी जे काही कलम लावलेली आहेत त्याच्यानी तुम्ही संतुष्ट आहात?
पोलिसांनी कलम लावली त्यात मी संतुष्ट नाही आहे, कारण की अटेम्प्ट टू मर्डर हा झालेला आहे. तिथे दिसतंय की तो चॉपर घेऊन मारायला आलेला आहे आणि जर सुदैवानी मालक जर पुढे आले नसते तर त्या मुलीच्या गळ्यावर तो चॉपर फिरणार होता. म्हणजे आज जर त्या मुलीचा जीव गेला असता तर त्याला जिम्मेदार हे फक्त पोलीसवालेच असतील, कारण की मला असं वाटतं की अटेम्प्ट टू मर्डर हे सेक्शन लावणं तितकंच गरजेचं आहे, पण त्यांनी हे थातूर मातूर सेक्शन लावून त्या मुलाला वाचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. आणि आजही तो मुलगा ह्या शहरात असताना देखील त्याला पकडण्याची भूमिका आम्ही फक्त करत आहोत हे दाखवून दिलेलं आहे. आज 24 तास झाले तरी त्या मुलाला अजून काही पकडलेलं नाहीये पोलिसांनी. तो कुठे गेला आहे, काय गेला आहे, ह्याचं सर्व त्यांचे जे टिपर आहेत त्यांनी त्यांना संपूर्ण कल्पना देऊन देखील अजूनपर्यंत त्यांना काही पकडण्यात आलं नाहीये. जर तुम्ही लक्षात घ्याल की ही घटना काल संध्याकाळी झालेली आहे. पूर्ण रात्रभर आम्ही तिथे थांबून 12 नंतर ह्यांची FIR घेतली जाते आणि आज 12-1 वाजता येऊन घटनास्थळी पंचनामा केला जातो. मग एवढा वेळ पंचनामा करण्यामागे का लावला गेला पोलिसांनी आणि कोणाला हे लपवण्याची भूमिका घेत आहेत हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाहीये. आणि जे सेक्शन त्यांनी लावलेले आहेत हे थातूर मातूर सेक्शन लावून केवळ तुम्ही कोणाला तरी बचावाची भूमिका देत आहात असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. पोलिसांनी सेक्शन वाढवण्याची ह्यात गरज आहे. चॉपर हातात दिसत आहे, भर रस्त्यात मुलगा चॉपर घेऊन उभा आहे, त्याच्या आजूबाजूला लोक समर्थनासाठी उभे आहेत, त्यांची विचारपूस अजूनपर्यंत केलेली नाहीये, आजूबाजूला जबाब घेतलेले नाहीयेत. तर पोलिसांनी ही घटना त्यांच्यासाठी किरकोळ आहे असंच त्यांना वाटतंय, परंतु ही घटना तितकीशी किरकोळ नाहीये. प्रेम संबंध एकतर्फी आहे आणि मग त्याच्यातून हत्येचे प्रकरण घडत आहे. आज संपूर्ण महाराष्ट्र देशभरात आज मुलींना मारण्याची घटना वाढत आहे. कालच आपण न्यूज बघितलं असेल ABP माझावर, तर शाळेतल्या मुलीच्या गळ्यावर सुरी फिरवण्याचा जो प्रक्रिया होती तिथे सगळ्यांनी पकडून त्या मुलाला मारलं होतं. मग इकडे हा मुलगा चॉपर घेऊन हातात उभा आहे आणि आजूबाजूला फक्त बघ्याची भूमिका आहे, असं का? आणि हीच जर तुमच्या घरातली मुलगी असली असती तर बघ्याची भूमिका तुम्ही घेतली असतीत का?
आपण जर पाहिलं तर आता पण जी लोक आहेत ते इकडे कॅमेरामॅनला मी विनंती करतो की ही लोक आहेत, काल देखील अशीच लोक या ठिकाणी जमली होती. जमावाने कोणीही त्या मुलाचा विरोध केला नाही, त्या आरोपीचा विरोध केला नाही. या विरोधात आपण जर पाहिलं तर आता पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे अजूनही आरोपी जो आहे तो मोकाट आहे. मुलीचे काही नातेवाईक आपल्या सोबत आहेत. तुम्ही कोण?
मी तिचा मामा आहे.
मामा. काय घटना जी काय घडली तुम्हाला कधी माहिती?
मला माहिती पडलं, मी कसं कामावर आलो ना, तर मला घरातून फोन आला की तू लवकर लवकर धावत ये. तर मी बोललो काय झालं, तर बोललो घरी गेल्यानंतर माहिती पडलं की तो पोरगा पहिला घरी येऊन गेला. घरी येऊन धमकी देऊन मग तो डायरेक्ट तो इथे आला. कारण पहिला घरी येऊन गेला आणि त्याच्यावर अजून एक पोरगा होता.
म्हणजे पहिले तो घरी येऊन गेला. काय धमकी दिली त्यांनी?
बोला माझी ममता कुठे आहे, तर बोला ती कामावर गेले. तर तिकडे बडबड होता. पोरगा मी तिकडे जातो दुकानात आणि हे करतो. तो डायरेक्ट इथे आणि तिला तो धमकी प्रत्येक वेळा धमकी द्यायचा, व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा की माझ्यावर जास्त हे करू केलंस, पैसे नाही the less तर मी तुझ्या ऍसिड टाकेन. हे मेसेज पण आहेत आमच्याकडे.
हा मुलगा जातीने कोण होता?
हा मुस्लिम होता जातीने.
मुस्लिम होता. मग तुम्ही याआधी पोलिसात तक्रार वगैरे केली?
आता मला हे काय घराने सांगितलंच नव्हतं. मला हे जर माहिती असतं तर मी लगेच ऍक्शन घेतली असती. याच्यामध्ये लपवण्यात आलं हे त्यांचे सर रमेश सर आणि माझ्या घरातल्यांना पण माहिती होतं. काही लोकांनी एकाने कोणी मला सांगितलं नाही.
मग आता तुमची काय भूमिका?
आता भूमिका माझं एवढंच आहे की मला तिला न्याय मिळवून द्यावा.
खरं आहे, अगोदरपासूनच हा मुलगा या मुलीच्या पालथीवरती होता आणि काल त्याला जे करायचं होतं ते त्यांनी केलं, परंतु सुदैवाने मुलीचा नशीब चांगला होता म्हणून ती वाचली. यामध्ये जो मेडिकलचा मालक आहे त्याला जबरदस्त मारहाण झालेली आहे, त्याच्यावर स्टॅपिंग झालेली आहे. आता पोलीस याच्यामध्ये गुन्हे वाढवणार, याच्यावर पोलीस काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु या घटनेतून एक बोध घेण्यासारखा आहे की जो जमाव आहे त्या जमावाने फक्त पाण्याचं काम केलेलं आहे, विरोध कोणीच केलेला नाही. जर तुमच्या घरची आई बहीण असती तर तुम्ही काय केलं असतं, असा प्रश्न देखील शिवसैनिकांनी उपस्थित केलेला आहे. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. सतर्क राहा, सुरक्षित राहा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.